नमस्कार मित्र हो, मी श्रीमती मुन्ना आईंजवळ बसलेलो आहे. आमची ही या बयस परिवाराची मुन्ना माय यांच्या आयुष्यात घडलेला एक किस्सा सांगतो. जेव्हा माऊली सासरी एक नवी नवरी म्हणून, एक नवी दुल्हन म्हणून आली होती आणि काही दिवस झाले होते, तेव्हा त्यांच्या घरी तिथलं आध्यात्मिक वातावरण होतं. परिवार खूप कष्टाळू मेहनती होता. आणि एके दिवशी एक साधू साडेदहा वाजेला, रात्री साडेदहा वाजेला
रात्री घरात काही नाही,
स्वर्गीय स्वर्गीय कडू आप्पांच्या घरी आलेत. आणि तेव्हा माऊलीचे आदल सासरे होते सासरे होते साधू दाराशी आले तेव्हा ते म्हटले, माजी कुछ है क्या खाने को?
सासरे.
साडेदहाची वेळ होती. घरात पीठ नव्हतं मित्रो,
पीठ नाही, बर्तन नाही,
बर्तन नाही, पीठ नाही. आणि त्यांचे सासरे एक त्यांनाही
दमाचे आजार होता त्यांनाही. मी
आध्यात्मिक वातावरणात राहिलेले, आध्यात्मिक वातावरणाशी जुळून घेतलेले होते. त्यामुळे घरी वातावरण आध्यात्मिक होतं, साधू संतांचा राबता होता.
फार फार साधू होता त्यावेळा.
जेवढं आलं तेवढं त्यांना चटणी भाकर कशी देता येईल. पण त्या रात्री माऊलीकडे घरात भांडही नव्हतं स्वयंपाक करायला आणि भाकरी खाऊ घालायला पीठही नव्हतं. त्यावेळेला माऊली समोर एकशे प्रश्न निर्माण झाला, आता काय करायचं? पण आमची ही मुन्ना माय तेव्हा याच्या शेजारी आपल्या बसलेल्या आहेत. काय नाव आपलं? शकुंतलाबाई.
शकुंतला
शकुंतलाबाई मेहताब सिंग बैस.
शकुंतलाबाई बयस यांच्याकडे त्या रात त्या मध्यरात्री गेल्या, त्यांच्याकडनं उसनं पीठ घेतलं, घरी आणलं.
हा.
आणि मग तुम्ही भाकर कशी केली? काय स्टोव वगैरे काय होतं तेव्हा?
जाव जाव जावरी पाडून
हा, काय
झावरी फाडून त्यांनी जाळ निर्माण केला.
आमची सासूबाई, माझ्या सासूबाई धरून ठेवला आणि मी टाकली.
हा.
लहरी बाबा आहे त्याच्या, लहरी बाबा आहे ते आपल्या घरी कुठे नाही था.
हा.
ते आजी माने गोधडी फाडी आणि माने तुला बलता लगा, मी रोटी डाली, मिरची एक मिरची भुंजी.
हा. हा. होय आई.
त्यावेळी ना गॅस होता ना चुल्हा होता, चुल्हा होता पण गॅस नव्हता, बर्तन नव्हते, भांडे नव्हते.
चुला होता पण बर्तन नव्हता, बर्तन नाही होता.
त्याही काळामध्ये माऊलीनं सासूबाईच्या सोबत गोधडीचा जाळ करत
चुला केला
हा.
आणि त्यात एक भाकर केली आणि भाकरीसोबत काय दिलं मग तुम्ही साधू महाराजांना?
मिरची, लाल मिरची भुजली आणि त्याच्यावर मीठ टाकला, थोडंसं तेल होतं ते टाकून दिलं आणि त्या बाबाला देऊन दिला खायला. खाऊ.
बघा मित्र हो, पोटाची भूक काय असते आणि पोटाची भूक जेव्हा पोटाची भूक जेव्हा क्षमते तेव्हा तो माणूस नक्कीच मोठा आशीर्वाद देत असतो.
फार आशीर्वाद दिला त्याने आम्हाला, फार आशीर्वाद दिला.
आणि त्या रात्री त्या साधूचं पोट भरणारी आमची माऊली खरंच मला आदर्श वाटते. ही माऊली पण आदर्श वाटते, या माऊलीची सासू आणि सासरे पण आदर्श वाटतात. मी म्हटलं मगाशी की यांचं सबंध कुटुंब
नातू पंतू सगळे बरे आहे माझे.
एक आदर्श कुटुंब आहे, एक आयडियल फॅमिली जसं म्हणता येईल आपल्याला.
हो,
आणि म्हणून आयडियल फॅमिलीची ही आयडियल मदर आहे. आणि म्हणून या माऊलीने त्या रात्री पीठ दिलं, त्याबद्दल त्या माऊलीला पण मी धन्यवाद देतो.
हा.
आणि या माऊलीने पण त्या साधू महाराजांची भूक शमवली, त्यांनाही मी वंदन करतो. या तिघ माऊल्यांची मी आशीर्वाद घेऊन आता इथून बाहेर पडणार आहे. पुन्हा भेटू, धन्यवाद.
<laughs> धन्यवाद, धन्यवाद.